आका कमिंग सून, बहुत जल्द वापस आ रहे हैं. हत्तीवरून मिरवणूक काढायला निघाले. पाकिस्तानचे 1,500 सैनिक मारून आलेत का काय? चार काय लावलंय? मर्डरचा गुन्हा आहे आणि मला वाटतं अजून कसून चौकशी वगैरे काहीच झालेली नाही. मकोका मधले आरोपी आहेत. मकोका लावण्याचं काम एसपींनी जोरात केलंय, परंतु जे आरोपी आहेत मकोकातले आरोपी जर आकाच्या केसच्या तारखेला जिल्हा सत्र न्यायालयात येऊन जात असतील, त्याच्यानंतर हा जो गोट्या गिते आहे, जो आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये बी संशयित आहे, बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये तोच संशयित आहे आणि त्याचे कारनामे मी सांगण्याची गरज नाही, मला वाटतं सगळ्याच टीव्यांनी त्या ठिकाणी घेतलेले. अशा प्रकारचे आरोपी जे गोट्या गीतेसारखा आरोपी अटक व्हायला पाहिजे, कारण मकोकामध्ये तो हवा आहे. ठीक आहे, आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये कुमावत साहेबांची नियुक्ती, SIT ची नियुक्ती माननीय मुख्यमंत्र्यांनी अगदी तडकाफडकी केलेली, परंतु तो मकोका दाखल झालेला आरोपी आहे, मोक्का दाखल झालेला आरोपी आहे. मोक्यातला आरोपी जर नंदागौळच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर म्हणजे तिथे बसून तो जर वक्तव्य करत असेल, मला वाटतं बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टीनं हे बिलकुल चांगलं नाहीये. आणि अजूनही परळीतली, आणि अजूनही माझं मत असं आहे की आता होईल, चौकशी होईल. महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये सुद्धा मिटवा मिटवी करण्याचं काम काही पोलिसांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची नावं निश्चितपणे ज्ञानेश्वरी ताई नवीन कुमावत साहेबांना सांगतील. आणि याच्यामध्ये सुद्धा हे प्रकरण अशा प्रकारचे हिमती होऊ शकतात का? बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये बापू आंधळेला तुम्ही महादेव गीतेंनी समोरून गोळी झारली म्हणता, तर मग समोरून गोळी लागायला पाहिजे होती. महादेव म्हणजे बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी लागलेली, मग त्याला गोळी कोणी मारली याचाही तपास महादेव मुंडेच्या प्रकरणाबरोबर बापू आंधळेच्या सुद्धा खुनाचा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि ह्या त्याच्यामध्ये जवळपास सेमच आरोपी आहेत आणि ह्याच्यामध्ये सेमच आरोपी आहेत. त्यात काही लोक जे नाहीत त्यांची सुद्धा जाणीवपूर्वक नावं घेण्यात आलेली आहेत. म्हणून माझं मत असं आहे की जेवढं काही म्हणजे सबऑर्डिनेट वरती SP साहेबांनी पूर्णपणे अवलंबून राहू नये. त्यांच्या स्वतःच डिसिजन चांगलं आहे, बऱ्यापैकी केसेस वगैरे वाढवलेले आहेत. कोणी बी जरी मला वाटतं त्यांच्याकडे तक्रार केली तर ते साधारणतः कोणत्याच म्हणजे तक्रारीच्या बाबतीमध्ये पाठीमागे राहत नाही, ते लवकरात लवकर ऍक्शन घेतात. त्याच्यामुळे थोडंसं मला वाटतं एक भीतीचं वातावरण निश्चितपणे कमी झालेलं आहे, परंतु क्राईम रेट मात्र आणखी पाहिजे तेवढा कमी झालेला नाही, त्याला काही कालावधी लागेल असं माझं मत. पंकज कुमावत साहेब त्यांनी प्रोबेशन पिरियडमध्ये मला वाटतं आपल्या केजला काम केलेलं आहे आणि त्यावेळेस IG साहेबांनी त्यांना पूर्णपणे सूट दिली होती. ते डायरेक्ट IGC connect असायचे आणि त्यांनी जे आहे ते अनेक मला वाटतं गुटख्याच्या बाबतीमध्ये रेड मारलेले आहेत, हे जनावर जे कटाईला चाललेत त्याच्या बाबतीमध्ये रेड मारलेले आहेत. त्यांनी बरेच मला वाटतं 2 नंबरचे धंदे बीड जिल्ह्यामध्ये, मग ते कुठे असो सगळीकडं, मग ते आष्टीपासून परळीपर्यंत मला वाटतं त्यांना त्यावेळेस आयजींनी परमिशन दिली होती आणि त्यानुसार त्यांनी मोठ्या प्रमाणावरती ऍक्शन घेण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यांची कामाची पद्धत जी आहे ती मी काही अधिकाऱ्यांना विचारलो की बाबा यांची कामाची पद्धत कशी आहे, तर त्यांनी सांगितलं की फार फार खोलवर जाऊन तपास करण्याची त्यांची कामाची पद्धत आहे. आणि त्यातलाच एक भाग म्हणून कुणाला काही माहिती असेल तर बाबा तुम्ही नका कोणाच्या डोळ्यावरती येऊ, त्याच्याऐवजी तुम्ही आम्हाला माहिती सांगा, अशा प्रकारचं आवाहन केलंय. त्यात काही वावगं नाहीये, त्याच्यामध्ये निश्चितपणे काही लोक हे 100% माहिती त्या ठिकाणी देतील. आणि याच्यामध्ये काही लोकांनी मला वाटतं स्टेटमेंट सुद्धा केलेलं आहे, परंतु पूर्वीचे जे मीना नावाचे DYSP होते त्यांनी स्टेटमेंट फक्त बाळा बांगारांचं लिहून दिले नाही आणि ते मला वाटतं त्यांच्या खिशात घालून गेलेत का जागेवर ठेवलंय हे आता पंकज कुमावत साहेबांनी पाहावं. ज्ञानेश्वरी ताई, मी त्या माऊलीचं कमालच मानतो ना, त्याला म्हणते तो घरंदाज खानदानी. हे माऊली तसूभर सुद्धा मागं पुढं सरकलेली नाही आणि निश्चितपणे ज्ञानेश्वरी ताईंना त्यांच्या बंधूंना मधल्या कालावधीत काही लोकांनी ऑफर दिलेले आहेत, ते सांगतील ना SITच्या प्रमुखांना कुणी ऑफर दिलेली आहे, कुणी काय केलेलं आहे. ज्या 12 गुंठे जमिनीसाठी वाद झाला होता ती 12 गुंठे जमीन परत घेऊन टाका आणि हे मिटवा, असे सुद्धा काही निरोप त्यांच्यापर्यंत आलेले आहेत, कुणी पाठवलेले आहेत, कुणी आलेले आहेत. आणि याच्यातले काही, मी सगळ्याच्या सगळ्या पोलिसांना त्या ठिकाणी दोष देत नाहीये, काही पोलीस कर्मचारी म्हणतो, अधिकारी सुद्धा नाही आहेत ते, काही पोलीस कर्मचारी त्यांचं फक्त मोबाईलचे जे आहे त्याचं डिटेल तपासा, हे पोलिसांचं काम करतात का पूर्वीच्या आकाचं काम करायचे आणि आका आणि त्यांच्याशी तत्सम संबंधित जे कोणी असतील या जिल्ह्यातले त्यांच्यासाठी काम करतात, हे उघड होईल. आता परळीमध्ये फक्त मतदानाचा व्हिडिओ हा विषय थोडीच राहिलेला आहे. परळीमध्ये कितीतरी लोक सांगतील ना की फक्त शाही लावायची आणि माघारी जायचं, बाकीचे बटन कोण दाबीत होतो 200 बुथावरती, ते सर्वश्रुत आहे. त्याच्यामुळं 1,40,000 मतांनी तुम्ही कसे निवडून आले, काय आले, लोकांना माहिती, त्याच्यावर काय बोलायचं. ही त्यांची मानसिकता आहे. हे व्हिडिओ व्हायरल करणं, कोण तुम्ही जे नावं घेतात त्यांच्याबद्दल काय बोलायचं, कशाला एवढं किरकोळ लोकांच्या बद्दल बोलायचं. हे माझं मत असं आहे की हे संपूर्ण कंबरडं मोडायला काही कालावधी त्या ठिकाणी लागणार आहे. अजूनही काही दिवस आता आका कमिंग सून, बहुत जल्द वापस आ रहे हैं. हत्तीवरून मिरवणूक काढायला निघाले. पाकिस्तानचे 1,500 सैनिक मारून आलेत का काय यांच्याहून हा हत्तीवरून मिरवणूक काढायला? माणसं मारलेत धडधडीत इथलेच. आणि तो पटेल जो पट्टेदार होता ना मुस्लिम समाजाचा, त्याच्यापासून सुरुवात झालेली. 40 लाखात मिटवला पट्टेदार संभाजीनगरचा. आणि मग हे किड्या मुंग्यासारखे गेलेत ना लोक. तुम्ही काय संतोष देशमुख संतोष देशमुख सांगा, ही नावं कोणाची? संगीत दिघोळे कोण नाव आहे, कराड कोणाचं नाव आहे? हा गेलेला सुशील का काय त्याचं नाव? हा बंडू मुंडे कोण आहे? बापू आंधळे कोण आहे? महादेव मुंडे कोण आहे? अरे तुम्ही तुमचेच माणसं मारता. हा आणि इकडं संतोष देशमुखची बाजू आम्ही घेतली की म्हणता जातीवादी, अमके टमके. आणि हे काय 43-43 गुन्हे ज्यांच्यावरती आहेत, दरोड्याचे गुन्हे आहेत, 307चे मला वाटतं एक सलग गुन्ह्याची यादी आलेली. ते लोक तुम्हाला जवळ कशासाठी लागतात माणसं मारायला? मी अगोदरच मानलेलं आहे, माणसं मारायची एखाद फिर्याद तिसऱ्यानेच द्यायची, आरोपी चौथे करायचे आणि जेलात पाचवे घालायचे. या अशा पद्धतीची जी आहे ती परिस्थिती परळीमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आणि परळी सोडून हे पहिल्यांदा संतोष अण्णा देशमुखांच्या बाबतीमध्ये हात टाकायला गेले. आणि त्यातलं ते मस्साजोग जे गाव आहे, ज्या गावाच्या नादी लागायला नको होतं त्या गावाचे ते नादी लागून बसले. आणि ते जे कुटुंब आहे, धनंजय, तिथला फिर्यादी, तिथले साक्षीदार एवढे स्ट्रॉंग आहेत. आणि त्याच्यामध्ये CIDच्या SITने एवढा स्ट्रॉंग तपास केलेला आहे की त्याच्यामध्ये काहीच शिल्लक ठेवलेलं नाही. खंडणी, मोका, 302 हे सर्व एकत्रित केलेलं आहे. म्हणून मी म्हणतो आम्ही संतोष देशमुखची बाजू घेतली, पण हे दुसरं काय अंधार, हे महादेव मुंडे कशासाठी आणि ते बंडू मुंडे, बंडू 1 कोटीसाठी, महादेव मुंडे 12 गुंठ्यासाठी, बापू आंधळे कुणाचे तरी नावं घ्यायसाठी, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी सगळे प्रकार झालेले आहेत. आणि माझं मत असं आहे की हे सगळे उघडकीस आलं पाहिजे आणि आम्ही जे आहे ते सगळ्यांची बाजू त्याच्यासाठीच घेतो ना.
पण अण्णा, कराडच्या मुलाने एक प्रतिक्रिया दिलेली आहे की महादेव मुंडेला आम्ही ओळखीतही नाही आणि कोणत्याही चौकशीला.
हे बघा, तो मुलगा लहान आहे, मी त्याच्याबद्दल काय बोलणार नाही. सुशील बद्दल मी काय बोलणार नाही, कारण सुशीलचं या महादेव मुंडेच्या प्रकरणात सुद्धा सुशीलचं नाव नाहीये. त्यात काय होतंय की सोशल मीडिया आहे, कुणाला डोकं सुचतं कुणाला काय माहित नाही. अजून SITचे प्रमुख बीडमध्ये येण्याच्या पूर्वीच वाल्मिक कराडांच्या दोन्ही मुलांची 17 तास चौकशी सोशल मीडियावर. हा, अमकं अमकं झालं, 4 जणांची कसून चौकशी, 5 जणांची, अरे काय लावलंय? मर्डरचा गुन्हा आहे आणि मला वाटतं अजून कसून चौकशी वगैरे काहीच झालेली नाही, फक्त सोशल मीडियावरती फिरलं. त्याचं उत्तर मला वाटतं सुशीलने त्या ठिकाणी दिलेलं आहे. मला ते मुलाबद्दल त्यांच्या काही बोलायचं नाही. यांचं ऑब्जेक्शन जे आहे ते कोणत्या मुलाबद्दल आहे ते ज्ञानेश्वरी ताई आणि त्यांचे भाऊ किंवा आणखी ज्यांना ज्यांना कोणाला काय माहित असेल ते त्या ठिकाणी सांगतील. त्याच्यामध्ये त्या मुलाचा कुठेही मला वाटतं आतापर्यंत जे काही कानावरती आलेलं आहे त्याच्यामध्ये त्या मुलाबद्दल हे नाही, ऑब्जेक्शन आलेलं नाही. ते ऑब्जेक्शन स्त्रीबद्दल आहे.